Yeah. नमस्कार सरकार सांगतात झाडं रयात झाडं वाढयात पाऊस आयो की आम्ही वेगवेगळे आमदार मंत्री झाडं रोयतना दिसून येतात आमकां एक अजब गजब प्रकार जो आसा हो दिसून येयलो टुवेल्व डिविजना भीतर एक जैकाच्या गेटींतल्यान माती भरून ट्रक बाहेर सरता हे दिसून येले पळोवपाक रावले की माती काडटा आनी माती वरून घालता खे जेन्ना पहिले त्यांना अक्षरशा एक वेगळो प्रकार जो आयलो तो म्हणजे माती जी वरून अशे जाग्यार डंप करता ज्या जाग्यार हजारो ट्रिपी पहिलीच डंप केल्ले असा आणि अशी थंय परिस्थिती जी आितलीशी झाड मातये पोंदा चिड्डून उडयल्लीं असा मोठी मोठी झाडां पळोवन पळून तरी दुःख झाले आयज फॉरेस्ट डिपार्टमेंट कितें करता हक्ष त्या आसा काय नामची एरिया डेम ज्या जा आसा थंय एक माती घालून डंपिंग जाता आणि ती माती खंच्यान येतात गेटींतल्यान भायर सरता ट्रक बरून बरवून आणि माती डंप जाता डंप जाता त्याच्या पोंदा कितलीशी झाड शिड्डतात आयज फॉरेस्ट डिपार्टमेंट सुद्धा एक सामान्य मनशान समज खंय झाड मारली जाल्यार सुद्धा फॉरेस्ट डिपार्टमेंट कळना फुडें धावून येतात आयज ही डेमा एरिया फॉरेस्ट डिपार्टमेंटात दिसना काय कितें ते वाटेन येतो आसतना हे ऑफिसर जे असले दिसना काय कितें काय हो डंप करता ह्या कॉन्ट्रॅक्टराचेर कोणाचे लक्ष ना काय जाणून बुजून ही जीं आसा ही मोडप चालू असा सो कन्सर्न ऑथॉरिटीन जे जे डिपार्टमेंट लागता लागतात त्यांच्यानी फास्ट एक्शन घेवपाची गरज असा ज्या जाग्यार जो कॉन्ट्रॅक्टर काम करता ही माती जैकातल्या गेटीच्यान जी भायर सरता ही भितोल्यान खंयच्यान हाडटा ती खबर ना भायर सरता ते ट्रक दिश्टी पडटा ज्या माती भायर घालपा खातीर जो कॉन्ट्रेक्टर आसा हेजेर एक स्ट्रिक्ट एक्शन जावपाक जाय जे जे ऑफिसर जे फॉरेस्ट डिपार्टमेंटाचे डेमार आसतात तेंचेर एक्शन जावपा जाय कारण तेणी ते पळोवन खंय तरी मुखार हे कंप्लेन जी आसा ही फॉरवर्ड करपाक जाय आसली जावं तेंच्यान कितें तरी एक्शन घेवपाक जाय आसली ज्या जयका गेटींतल्यान भायर सरता तिथून सुद्धा ऑफिसर असतले ते सुद्धा तरी इन्क्वायरी जावपाक जाय बाबा ही माती झाडांनी डंप करता ती झाडां मोडटा काय ना हे त्यांच्यानी पळपूक सो हे पळून तरी एक अजब गजब प्रकार विचित्र प्रकार हो मुखार सो सरकारान हेजेर लक्ष घालपाची गरज असा कन्सर्न ऑथॉरिटी डिपार्टमेंट जे असा तेंच्यांनी ह्या बेगिना बेगीन ते इन्स्पेक्शन करपाची गरज असा झाडां कितलीं झाडां मोडोन गेल्लीं आसा ही आी करपाची गरज असा आणि तो जागो जो डंप करता तो खरोच डंप सारको जागो असा काय कितें हेंय पळोवपाची गरज असा तुमी पळयतात आवाज तुमचो आमचं आनंदे सवंत देसाई